बऱ्याच महिलांना मटेरियल तयार झाल्यानंतर पॅक कसे करायचे हे समजत नाहीये, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट तर तुमच्याकडे हा चिकट टेप असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ही जी मोठी पिशवी आहे ही पिशवी पण असणं गरजेचे आहे, म्हणजे याच्याने वेट कमी होतो आणि प्रॉपर माल पण व्यवस्थित येतो. ठीक आहे, हा एक चिकट टेप, हे आम्ही आमचे मोठे मोठे आहेत, तुम्ही मार्केटमधून छोटे छोटे चिकट टेप असे घेऊ शकता. आणि या ज्या पन्न्या आहेत या पन्न्या तुम्हाला आम्हीच देतो. तर आता बघा, आणि हे प्रोडक्ट आहेत. प्रोडक्टची पहिले तर तुम्ही या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पहिले क्वालिटी बघा. हे बघा, ही फुलवाती बघा, हे ना पूर्ण वाळलेले आहेत. ही वस्त्रमाळ, ही हा जो कॉटन कट होतो हे अशा लांबवाती तयार होतात. ठीक आहे, आता पॅकिंग कशी करायची आपण सगळ्यात पहिले काय करूयात, वस्त्रमाळ कशी पॅक करायची ते बघूयात. आता बघा, हा तुमचा माल आहे, एक्झाम्पल तुम्ही माल बनवला, तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही एकवीस मणीचा माल बनवलेला आहे, बरोबर आहे. हा तुम्ही एकवीस मणीचा माल बनवलाय, तर तुम्हाला काय करायचंय, हा सिंगल राऊंड बनवायचा आहे. ठीक आहे, हा सिंगल राऊंड बनवला एक तुम्ही, त्याच्यानंतर त्यानंतर हा दुसरा परत बनवला, तर तुम्हाला हा राऊंड उचलून याच्यावरती ठेवायचा आहे. असे तुम्हाला दहा गठ्ठे तयार करायचे आणि दहा गठ्ठे तयार केल्यानंतर ही जी पिशवी आहे या पिशवीमध्ये तुम्हाला असे हे दहा गठ्ठ्याचा एक बंच इथं ठेवायचा, दुसरा बंच इथं ठेवायचा, असे टोटली तुम्हाला जे बंच